नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 जून 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 8:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज आवक थोडी घट आहे. जवळपास पहिल्या शेडमध्ये पिकअपची लाईन आहे, दोन लाईन आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरची लाईन आहे. बाकी उर्वरित फक्त 3 ते 4 लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आणि एक लाईन आहे पिकअपची. म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त आवक असेल 600 ते 650मध्ये आवक असेल. आज आवकेत कमी, बघू बाजारभावात काही बदल झाला आहे का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेवटला आपण नाफेड कधी चालू चालू होणार आहे याची तारीख आली आणि फिक्स तारीख आहे मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाफेडची तारीख आणि वार सांगितलं आहे आपण आणि काय परिस्थिती राहील, बाजारभाव काय राहणार आहे ते पण आपण सांगणार आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आजचे बाजारभाव जाणून घेऊ ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले, आपण बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्या नगापासून काय बाजारभाव निघतं. पहिला नगा गोल्टाचा आहे, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. नंतर व्हिडिओ पिकअपचा पण टाकलाय नंतर 5 ते 6 मिनिटानंतर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर आपण नाफेडची तारीख सांगितली मित्रांनो, नाफेड कधीपासून सुरुवात करणार ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोल्टा क्वालिटी, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा आहे. किती गेला माऊली हा?
1391.
1391 रुपये गेला गोल्टा मित्रांनो. 1391 रुपये, 1391 रुपये, 1400ला 9 रुपये कमी. कुठले दादा? दळवटचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. हाय मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला दादा? 1790, 1800ला 10 रुपये कमी. कुठले दादा कांदा?
कनाशी.
कनाशीचा कांदा आहे, 1800ला 10 रुपये कमी गेला. याचा बियाणं कोणतं आहे?
बियाणं नाही सांग.
चाळीमधला आहे का बाहेरचा आहे?
चाळीमध्ये.
ओके, धन्यवाद. हा पण सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 55 प्लस साईज आहे. किती गेला काका? 2000 रुपये पूर्ण गेला. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, 2000 रुपीज. दादा, किती गेला? 1540 रुपये, 1540 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? ओरंबे. ठीक आहे. हा पण मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी आहे, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, मीडियम साईज माल आहे, ड्राय माल आहे. किती गेला भाऊ?
1900.
पूर्ण 1900 रुपये झाले. 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपीज. आणि कुठला आहे कांदा हा?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर. चाळीमधला आहे का बाहेरचा आहे?
नाही, बाहेर.
बाहेरचाच आहे. आधी चाळीमध्ये आहे अजून?
नाही.
नाही का?
चाळीमध्ये आहे.
ओके, धन्यवाद. 1682, 1700ला 18 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1782, 1682 ना?
हा, 1682.
ठीक आहे. कुठला आहे कांदा?
चाचडगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुक्यातला. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला? 2090, 2100ला 10 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. कुठला आता कांदा? गोळा खाल कळवणचा आहे का?
कळवण.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? चाळीमधला आहे का? ठीक आहे, धन्यवाद. किती गेला माऊली हा?
1460, 1460 रुपये. गोल्टा क्वालिटी मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. वांजुळपाडा कुठं आला दादा? ठीक. किती गेला दादा? 1630 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे. 1630 रुपये, 1630. कुठले दादा? कसबे सुट. काय हो गेला काका? किती पाहिलं नाही का? 1751. गुलटी क्वालिटी बघू शकता गुलटीची. 699 रुपये, 700 रुपये. बोपेगाव. 1600. कुठला आहे कांदा? वनाऱ्याचा आहे ना? पावल्या काका किती गेला? नमस्कार काका, काय हो गेला? नाही गेला, अवघड आहे.
1600 रुपये.
1600 रुपये. ठीक आहे, 1600 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. बोडेवाडी, दिंडोरी. 1501 रुपये, 1501 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1501 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. 500, 860 रुपये. रिजेक्शन आहे 860 रुपये. वडाळी नाही. किती गेला हा?
2030.
2030 रुपये. सुपर क्वालिटी गुलाबी कलरमध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आता कांदा?
खरड्याचा.
खरडा, तालुका देवळा तालुका.
देवळा.
बियाणं कोणतं याचं?
बियाणं घरचंच.
घरगुती साठवला होता का? ठीक. काय हो गेला दादा? किती? 1760 रुपये, 1760. गुलाबी कलरमध्ये मीडियम साईजमध्ये माल आहे. कोसरुडे कुठं आला दादा?
कनाची वरती.
तालुका कळवण. ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये एकदम ॲव्हरेज माल आहे, हलका माल आहे. 1200 रुपये. विरगाव पाडा, तालुका. 2114 रुपये, 2114 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. हं? आवटीचा आहे का? ठीक आहे, 2114 रुपये. तुमचा आहे का दादा?
हो.
बियाणं कोणतं आहे सर?
एलोरा, एलोरा.
एलोराचं बियाणं. ठीक. कळवणचाच आहे का आपण? ओके.
1614.
1614 रुपये, 1614, 1614 रुपये. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये मोठा मीडियम मिक्स आहे थोडा. कुठले आहे दादा?
विरगाव.
विरगावचे. तालुका? साठवला होता चाळीमध्ये का बाहेरचा आहे?
बाहेर.
ओके.
1500.
1500 रुपये. बोरगावचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वेगळाच कलर आहे हा, खाकी कलरमध्ये. बोरगाव ना? ओके. 1551 आहे ना, 1550. हां, तुमचा किती गेला?
आमचं 1500.
1501 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये काकांचा कांदा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. 15 1 ना? ठीक आहे.
51, 51.
51. पिंपळनेर. ओके. काय दादा? 1670, 1670, 1670 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1670. आंतरवेली. काय बघायला दादा?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मालामध्ये. किती गेला?
हो, काय गेला?
1600, 1613, 1613, 1613 रुपये. ठीक आहे. कुठले दादा?
आंतरवेली.
आंतरवेली. 1600 रुपये, 1600, 1600 रुपये झाला. 1600. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? पारेगावचे आहे का? बियाणं कोणतं याचं? घरगुतीच. दहेगाव. किती गेलो? 1800 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, 1800 रुपये. दहेगाव. दहेगाव कुठं आलो? दिंडोरी. ठीक. 654 रुपये गेली. रिजेक्शन एक खात. कुठले दादा? चिंचखेड. चिंचखेड. किती गेला माऊली? 1780, 1780 रुपये. 1800ला 20 रुपये कमी. सुपर डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1780. कुठले दादा? जवळके. ओके. 1600 रुपये, 1600 रुपये. मीडियम मिक्स आहे, 1600 रुपये. कुठले काका? मित्रांनो, पिकअपमधील व्हिडिओ चालू करतोय आपण. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Super quality, lowest quality, highest quality सगळे बाजारावर आपण जाणून घेऊ. याच्यामध्ये कलर चांगला आहे, पण मीडियम माल आहे त्याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स. किती गेला माऊली हा? 1590 रुपये, 1590 रुपये गेला. 1600ला 10 रुपये कमी. कुठले काका? दात्यानेचे. ओके. हा किती गेला दादा?
1575.
1575. कुठले दादा?
जिवाळ.
जिवळ्याचा कांदा आहे, 1575. ठीक. काका, काय भाव गेला हा? किती गेला?
1652.
1652, 1650 रुपये झाला. चाळीमधला आहे का?
हा, चालेल मला.
ठीक आहे. कुठले आपण?
दीक्षी.
ओके. काय भाव गेला काका?
1751.
1751 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच. कुठले आहे दादा?
जिवळे.
जिवळ्याचं. याचं बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं. ठीक. काय गेला दादा? किती? 1560, 1560 रुपये, 1560 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम माल मिक्स आहे. कुठले दादा? दरसवाडीचे. ठीक. गोल्टी मित्रांनो, दुसऱ्या लाईनीमध्ये पहिलाच ना घे. क्वालिटी बघू शकता. काय बघ गेली दादा गोल्टी? 751. कुठले आपण? मुल्हेर, साल्हेर मुल्हेर. ठीक आहे. 751, 750. कांदे साठवले का विकले? ओके. काय गेला दादा? किती गेला हो माऊली? 1651, 1650 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 16.5, 1600 रुपये, 1600 रुपये. कलर आणि क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? 900. पावसाने भिजले होते का?
नाही नाही.
पावसानंतर काढेल.
पावसानंतर.
ठीक आहे. कुठले आपण? 1700 रुपये, 1700 रुपये. मीडियम साईज मध्ये कलर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये. कुठले काका?
वडनेर भैरव.
वडनेरचे. बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं. चाळीमध्ये होता का बाहेर होता?
चाळी.
ओके, धन्यवाद. काय बघायला काका दादा?
15.
1500 रुपये. कुठले आपले? 1570. जेवळे. ठीक.
1571 रुपये, 1571 गेला. क्वालिटी बघू शकता, पिकअप मधला कांदा आहे. कुठला आहे माल? काय गेला हो काका?
1590.
1590, 1590 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, 1590 रुपये. कुठले काका?
नागपूर मांडव, तालुका संगमनेर.
संगमनेर तालुका कोणता?
जिल्हा अहिल्यानगर.
हा का, ठीक आहे. किती किलोमीटर आहे इकडून?
128 किलोमीटर.
128 किलोमीटर वरून आले. परवडतं का इकडे येऊन? परवडतं का तुम्हाला?
नाही परवडलं.
नाही?
नाही, हा पाटा 22 रुपये जातो.
तिकडे काय भाव चालेल? ठीक आहे. तिकडे का?
आहे पट्याला 22 रुपये हा कमी रुपयात गेला.
हा का, तुम्ही पहिल्यांदा आले का?
पहिल्यांदाच आलो, युट्यूबला बघितलं, मग पहिल्यांदाच आलो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चला. काय भाव गेला? 1590, 1600ला 10 रुपये कमी गेला. ओके. याचं बियाणं कोणतं आहे?
पंचगंगाचं.
पंचगंगाचं. पण भाऊ पुंड काय भाव गेले आज?
आज 400 रुपये गोल्टी.
400 रुपये गोल्टी गेली. ठीक आहे. आणि बाकी कांदे?
बाकी कांदे आज काय, आज 100 125 रुपये कमी चालतंय.
ठीक आहे, चालेल.
390 रुपये.
390, 400ला 10 रुपये कमी गेले. मोगरे साहेब.
गोल्टी.
सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा?
1280.
1280 रुपये. ठीक आहे, 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता. तुमचा आहे का? हा आहे का? 12 कोणता आहे तिकडचा? हा 1700 रुपये. कुठले काका? पचकेश्वरचा कांदा आहे. 12 किती? 1702 रुपये, 1702 रुपये. चाळी मारला का बाहेरचा? चाळीतला आहे का? खराब निघताय का काही? ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, खाकी कलरमध्ये 1511 रुपये. कुठले दादा?
नानाशी.
नानाशीचा कांदा आहे, 1511 रुपये. चाळीमध्ये होता का बाहेर होता?
नाही, बाहेर होता.
ठीक दादा, किती गेला?
1590.
1590 रुपये, 1600ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठले काका?
हेलदरी.
केलदरीचा कांदा. ठीक, धन्यवाद. 860 रुपये. रिजेक्शन मध्ये थोडा क्वालिटी बघू शकता, हलका कांदे, 860 रुपये. किती गेला? 1725, 1725 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे. कुठले दादा?
वजा वजा.
होजायचे. ठीक. चाळी मधला आहे बाहेरचा? 1500 रुपये, 1500 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, कलर गुलाबी कलर मध्ये. कुठले काका कांदे? 1680 रुपये झाला मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये सुपर डार्क माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे, 1680 रुपये, 1680. कुठले काका कांदा? कुठले दादा? हा, दरसवाडीचा कांदा आहे.
दरसवाडी.
ठीक. काय गेला काका? 1651 रुपये. हा 1650 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? कांदळ. चाळी मारलाय का बाहेरचा? ठीक आहे, चाळीतलं. धन्यवाद. 1500 रुपये पूर्ण मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, चाळीमधलाच कांदा आहे, 1500 रुपये. कुठले दादा? कांदळाचाच आहे. ठीक, धन्यवाद. 1890 रुपये आला मित्रांनो. सुपर क्वालिटी, क्वालिटीची कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, प्युअर माल एकदम ड्राय माल. कुठले दादा कांदा? नारायणगावचे. ठीक आहे, धन्यवाद. हा गावठीमध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, कोकणी माल आहे. काय भाव गेला दादा?
1600 रुपये, 1600 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता. 650 रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, बारीक गोल्टी. किती गेला? 1490 रुपये, 1500ला 10 रुपये कमी गेला मित्रांनो, 1490 रुपये. कुठला?
त्यांनी ऐकलं ना. अरे, 1400 किती?
किती दादा, गोल्टा काय गेला? किती? 1290 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, 1290 रुपये, 1290. कुठले दादा? पिंपळपाडा, तालुका दिंडोरी. धन्यवाद. काय हो गेला? 1730. कुठला आहे कांदा? चाचडगावचा कांदा आहे मित्रांनो, 1730 रुपये, 1730, 1730 रुपीज. बियाणं कोणतं काकी? घरगुतीचे. साळीमधलं आहे का बाहेरचं आहे? ठीक. काय हो गेला दादा? मीडियम क्वालिटी 1300 रुपये, 1300 रुपये. गोल्टा साईज आहे, मीडियम क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज 1300. कुठले दादा? चाचडगाव. गेला माऊल्या? 1651, 1650 रुपये झाला. गोळा माल, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारावर चालू आहे. सुपर क्वालिटीचे जे बाजार आहे मित्रांनो, 2000 ते 2100 2200 रुपयापर्यंत चालू आहे. आणि जे मीडियम क्वालिटी ॲव्हरेज माल जे आपण म्हणतो सरासरी कांदा बाजार, ते चालू आहे 14, 15, 16 रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजार चालू आहे. त्याच्यापेक्षा मित्रांनो, जे कमी दराचे माल आहे, हलके माल आहे, ते 1000, 1200, 1300 रुपयेपर्यंत चालू आहे. सुपर गोल्टी जी आहे मित्रांनो, गोल्टा क्वालिटी, ती 1200 ते 1300 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. आणि गुलटी मित्रांनो, गुलटी चालू आहे 500, 600, 700 रुपयेपर्यंत गोल्टी. खादीची पण बाजारभाव सरासरी त्याचे 500, 600, 700 रुपये सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. आणि मित्रांनो, नाफेड आहे, नाफेडची खरेदी सोमवारपासून चालू होणार आहे. 20 तारीख दिली होती, 15 तारीख दिली होती मित्रांनो, पण 15 तारखेला आपल्या सुट्टी असल्यामुळे सोमवारपासून 100% नाफेडची खरेदी चालू होणार आहे असं माहिती आली मित्रांनो. बघू सोमवारी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, तुम्हाला काय बाजारभाव भेटतं आणि नाफेडची काय खरेदी चालते, सरासरी कांदा बाजारभाव काय खरेदी करणार आहे. त्यांचे असं म्हणणं झालं की जे सरासरी राज्याचा कांदा बाजारभाव आहे, सरासरी राज्याचा, पूर्ण राज्यात जो कांदा बाजारभाव चालतो त्याची सरासरी करून ते कांदा बाजारभाव खरेदी करणार आहे. मग बघू आपण सरासरी कांदा बाजारभाव काय खरेदी करते आणि त्याचा आपल्या शेतकरी बांधवांना फायदा होईल का नाही, आपण सोमवारी बघू व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि उद्याच्या येणाऱ्या बाजारभावासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.